आज आपण रेशनच्या तांदळाची चौपट फुलणारी कुरडई बघणार आहोत, तर ती पण साच्याची आणि पांढरी शुभ्र तुम्ही पाहू शकता किती छान अशी फुललेली आहे. तर हीच कुरडई मी तुम्हाला हाताच्या साहाय्याने बघा कुरकुरीत असा आवाज येत आहे, बघा किती मस्त झाली आहे, तोंडास टाकताच विरघळणारी.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता उन्हाळा लागताच महिलांची लगबग चालू झालेली असते उन्हाळी वाळवणासाठी. तर हीच आज मी उन्हाळी वाळवणाची रेसिपी तुमच्यासमोर दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने सहज अशी बनवता कोणालाही बनवता येईल, न शिजवणाऱ्याला सुद्धा हा चीक शिजवता येईल अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. आणि तेही रेशनच्या तांदळापासून पांढरी शुभ्र व चौपट फुलणारी कुरडई मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला असं एक पसरट बाऊल लागणार आहे आणि त्यामध्ये मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. तर बघा, हे अर्धा किलो तांदूळ रेशनचे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उन्हामध्ये 2 ते 3 दिवस ठेवायचे आहे. तर आपल्याला आता 3 दिवसाच्या नंतर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ अजून परत 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पांढरे शुभ्र असे आपल्या इथे तांदूळ दिसत आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आणि मिक्सरला खूप असं बारीक असं फाईन अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, खूप असं बारीक झालं पाहिजे म्हणजे कुरडई छान येते आपली चिकाची. तर म्हणजे आपल्या इथं चमच्याला असा चीक लागला पाहिजे. बघा, जशा आपण गव्हाच्या कुरड्या बनवतो चिकाच्या, त्याच पद्धतीचा आपला तांदळाचा चीक झाला पाहिजे, एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, असा खूप बारीक असं करायचं आहे. आता बघा, अर्धा किलो तांदूळ मिक्सरला छान असे फिरवून झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता माझा जो चमचा आहे त्या चमच्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला चीक लागलेला दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला हा चीक शिजून घ्यायचा आहे. तर ह्या चिकाच्या प्रमाणासाठी आपल्याला काय करायचं आहे, जर अर्धा किलोचा आपला छोटं पातेलभर चीक असेल तर आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला चीक शिजवायचा आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर हा चीक शिजला की नाही ते कसं बघायचं, तर हाताला पाणी लावायचं आणि त्याला लावून बघायचं. जर आपल्या हाताला चिटकला नाही तर समजून घ्यायचं की आपला चीक छान असा शिजलेला आहे. तर माझा हा चिकाचा व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचा असेल तर याआधीसुद्धा मी कलरफुल कुरडईचा चिकाचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही हा कुरडईचा व्हिडिओ माझा बघू शकता. तांदळाचीच कुरडई टाकलेले, कलरफुल टाकलेले आहेत त्या, आणि ह्या मी पांढऱ्या शुभ्र कलर न वापरता केलेले आहे. तर हा चिकाचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता इथे मी साच्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि इथे एक खाली कापड आथरून कापडाच्या वरी पॉलिथिन टाकलेली आहे आणि पॉलिथिनला तेल न लावता आपल्याला कुरडई घालायची आहे, म्हणजे ते वर्षभर टिकणार आहे. तेल जर लावलं तर त्याचा डब्यामध्ये वास येतो, त्या जास्त दिवस टिकत नाही, म्हणून मी तेल अजिबात लावलेले नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त साच्याने आपल्या इथे फुलं पडत आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीचे फुलं करू शकता किंवा आमच्या मराठवाड्यामध्ये पातळ लेअर घालतात त्या तर तसेही घालू शकता. पण मी हे विदर्भ पद्धतीने हे तांदळाच्या साच्यापासून फुलं कसे बनवायचे हे दाखवलेले आहे. ती सुद्धा मी कुरडई तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ माझा साच्याच्या कुरडईचा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने समजून जाईल आणि करायला सुद्धा खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मी व्हिडिओ जेवढा आपल्याला सोपा बनवता येईल तेवढा मी इथे सोपा म्हणून तुम्हाला ही कुरडई दाखवलेली आहे. बघा काहीच न करता दोन्ही पद्धतीने केले तर तुम्ही पाहू शकता. तर ह्या साईडच्या एकदम काठाच्या ज्या कुरडई आहेत तर ही कुरडई मी आपल्या मराठवाडा स्पेशल पातळ लेअरच्या घातलेल्या आहे आणि ह्या ज्या घातलेल्या आहेत त्या विदर्भाच्या पद्धतीने घातलेल्या आहे फुलाच्या. तर तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता, पण ही विदर्भातली पद्धत एकदा करून बघा, खूप छान लागतात हे फुलं, तळायला सोपे जातात. बघा आता 2 ते 3 उन्हात वाळून झालेल्या आहे, 2 ते 3 दिवस उन्हामध्ये छान अशा वाळून झालेल्या आहेत. बघा अगदी पातळ लेअर झालेल्या आहेत, ह्या मराठवाड्यातल्या आहेत पातळ लेअरवाल्या आणि ह्या ज्या आहेत ह्या विदर्भ पद्धतीच्या फुलं आहेत. तर हे तळण्यासाठी सोपे जातात कढईमध्ये टाकल्याबरोबर. तर दोन्ही मी कुरड्या तुम्हाला तळून दाखवते. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर तेल गरम झाल्याच्या नंतर लगेच कुरडई टाकली तर बघा कशी चौपट फुलली ना, तर तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेली आहेत रेशनच्याच तांदळाची आणि तेही चौपट फुलणारी, जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने दाखवलं सुद्धा आहे. बघा चौपट अशी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करावं, तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. तर तुम्ही पाहू शकता अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. तर आपल्याला सेम त्याच पद्धतीने दुसरी कुरडई मी तुम्हाला टाकून दाखवते. बघा कसा असा तडतडीत आवाज येत आहे आणि आतमधून असं मस्त लेअर सुटलेल्या छान अशी फुललेली आहे. बघा किती सुंदर अशी मस्त झालेली आहे. तर ह्या रसासोबत खायला खूप छान लागतात. तर आता बघा सगळ्या आपल्या इथे कुरडई इथे तळून झालेले आहे, मस्त फुललेले आहे. 5-6 आहे पण किती ताट भरून दिसत आहे, फुल मस्त छान फुललेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर एक कुरडई मी तुम्हाला अशी हातावर कुस करून दाखवते. बघा बारीक असा लगदा झालेला आहे, अगदी कुरकुरीत झालेला आहे. तर बघा दुसरी सुद्धा मी दाखवते विदर्भाच्या पद्धतीनं केलेली, ती सुद्धा हातावर केली तर मस्त कुरकुरीत आवाज आले.
तुम्ही माझा खमण या रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही माझा रेसिपीचा व्हिडिओ कुरडईचा वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.